नमस्कार मित्रांनो, वेध प्रगतीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला TET 2024 कधी होणार आहे व तसेच tet 2024 ती कधी होणार आहे या संदर्भात माहिती देणार आहे. तसेच शिक्षकाची जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात माहिती देणार आहे आणि निवड झालेल्या उर्वरित शिक्षकाची नियुक्ती या अनुषंगाने जे काही माहिती असेल ते मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. व तसेच विथ इंटरव्ह्यू व रुपांतरीत राऊंड याबाबत काही माहिती सांगणार आहे. वरील सर्व माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट असलेल्या माहितीचे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग बघूया या संदर्भात माहिती. तर ही बघा, TET आणि tet याचा जे रोडमॅप कधी होणार आहे या संदर्भात जे कोर्टात याचिका दाखल झालेली होती त्या याचिकेचा निकाल 5 एप्रिलला लागलेला आहे, पण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोडमॅप शासनाने <clears throat> दिलेला नव्हता. त्या अनुषंगानेच त्यानंतर काही दिवसानंतरच कोर्टामध्ये या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी काही दिवसापूर्वी एक कोर्टाची एक जजमेंट झालेली आहे आणि त्या जजमेंटमध्ये TET कधी होणार आहे 2024ची आणि tet या संदर्भात रोडमॅप हा सादर केलेला आहे. तर ही बाकी इतर माहिती बघण्यापेक्षा आपण सरळ जे आपल्याला महत्त्वाचा मुद्दा आहे ते मुद्दाच बघूया. हे आहे तो त्या दिवसचा कोर्टचा निकाल आणि त्या संदर्भात बघा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या TET आणि tet संदर्भात तो या ठिकाणी आहे.
एक आणि दोन हे तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. तर यामध्ये काय सांगितलं बघा. The learned advocate Shri Nikam place on record a copy the communication date 26 March 2024 received by him from the Commissioner, Maharashtra State Examination Council, 2 pages. The same is taken on record, collectively marked as X for identification. म्हणजे ही जे रोडमॅप दिलेला आहे तो कोणामार्फत दिलेला आहे, तर Commissioner of Maharashtra State Examination Council, म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने 2 पेजमध्ये या संदर्भात ही माहिती कोर्टात सादर केलेली आहे. तर पुढील मुद्दा बघा तो. Referring to the second page of X, he submit that the TET exam tentative schedule to be held in August September 2024 and the TET exam is tentative scheduled in November December 2024. The learned advocate for the petitioner prays that respondent be directed that they should not miss the time scheduled. या ठिकाणी बघा, TET एक्झामचा जो टेंटेटिव्ह शेड्यूल्ड आहे तो ऑगस्ट सप्टेंबर 2024मध्ये दिलेला आहे आणि टेट एक्झामचा जो टेंटेटिव्ह शेड्यूल्ड आहे तो नोव्हेंबर डिसेंबर 2024मध्ये दिलेला आहे. आणि त्यासोबतच जो जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात जो एक परिपत्रक प्रसिद्ध झालेला आहे, धुळे जिल्ह्याचा आहे, जिल्हा परिषद बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, धुळे जिल्हा परिषद धुळे शिक्षण विभाग प्राथमिक, दिनांक 16/4/2024, म्हणजे कालच्या तारखेचं परिपत्र आहे. कुणास पाठवलं बघा हे प्रति गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती धुळे, साक्री, शिरपूर व शिंदखेडा. विषय काय आहे बघा. विषय शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या बदली प्रक्रिया राबवण्याबाबत. या पत्रामध्ये काय दिलं आहे बघा पुढे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय दिनांक 21/6/2023 नुसार जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्याबाबत नमूद केले आहे. त्यानुसार जे प्राथमिक शिक्षक बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांची नावे गट शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत विनंती बदलीच्या नियमानुसार दिनांक 30/4/2024 पर्यंत एक्सेल शीटमध्ये व एक प्रत उलट टपाली सादर करावी. तसेच यापूर्वी ज्या प्राथमिक शिक्षकांनी परस्पर या कार्यालयात विनंती बदलीसाठी अर्ज केले आहे ते विचारात घेण्यात येणार नसल्याबाबत कळविण्यात यावे. म्हणजे बदलीची प्रोसिजर ही चालू झालेली आहे. जवळपास 16 तारखेचा आदेश दिलेला आहे ते शिक्षण विभागाकडून. धुळीचा आलेला आहे. आणखी असे बरेच जिल्ह्याचे गेले असतील. तो आचारसंहिता संपल्यानंतरच हे बदलीचे जे काही धोरण असेल तो राबविण्यात येईल. तोपर्यंत आदेश देऊन ठेवलेले आहेत आणि तो त्यांचे पसंतीक्रम हे जे काय असेल, ज्या कुठे ज्याला इच्छा ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे ते पसंती त्यांचे जे काय पसंतीक्रम असतील ते पसंतीक्रम त्यांच्यामार्फत मागून त्यांची बदली करण्यात येईल. आणि त्यानंतर जे नवीन जे निवड झालेले अभियोक्ताधारक आहेत शिक्षक म्हणून ते आता अद्यापर्यंत रुजू झाले नाहीत, भरपूर जिल्ह्याचे झालेले नाहीत. आणि त्या जिल्ह्याची जी नियुक्ती आहे ती कधीपर्यंत होईल त्या संदर्भात एक शिक्षण आयुक्त साहेबांनी सकाळी न्यूजपेपरला एक न्यूज दिलेली आहे. ते न्यूज बघण्यापूर्वी या न्यूजमध्ये काय माहिती आहे त्या संदर्भात आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघा, सकाळची हे न्यूज आहे. शिक्षक व्हायचे म्हणून गेली 10-12 वर्षापासून भरतीच्या प्रतीक्षेत होते. अखेर यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात शिक्षक म्हणून शिफारस झाली, पण अद्याप नियुक्ती न मिळाल्याने ताण वाढत आहे. प्रत्यक्ष एखाद्या शाळेवर शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आणखी किती प्रतीक्षा करावी लागणार, असा प्रश्न शिक्षक म्हणून शिफारस झालेले आणि सध्या प्रत्यक्ष नियुक्तीच्या प्रतीक्षेत असणारे हजारो उमेदवार विचार करत आहेत. राज्यात गेल्या 20 वर्षातील सर्वात मोठ्या शिक्षक भरतीचा पहिला टप्पा 25 फेब्रुवारीला पूर्ण करण्यात आला. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने राज्यातील शाळांमध्ये मुलाखतीशिवाय जवळपास 11,085 नवीन शिक्षकांची भरती झाली, परंतु त्यातील केवळ 3 ते 3,500 शिक्षकांनाच नियुक्ती मिळाली असून उर्वरित सुमारे 7,000हून अधिक शिक्षक अद्याप नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक म्हणून शिफारस झाल्यानंतर संबंधित उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी आणि संबंधित प्रक्रिया सुरू होती. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने शिक्षकाच्या नियुक्तीची प्रतीक्षा थांबवावी लागली. शिक्षक भरतीसाठी एकूण 21,678 जागांपैकी मुलाखतीशिवाय 16,799 पदे होती. त्यातील 11,085 उमेदवारांची शिक्षक म्हणून निवडीसाठी शिफारस करण्यात आली. त्यानंतरच्या प्रक्रियेला वेग आला होता, परंतु दरम्यान आचारसंहिता लागल्याने शिक्षकाच्या नियुक्त्या रखडल्या आहेत. नवीन शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवासाठी नवनियुक्त शिक्षकाची उपस्थिती असणार का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहत आहेत. आणि या सकाळ न्यूज पेपरला माननीय आयुक्त सूरज मांढरे सरांनी एक या ठिकाणी काय म्हणलं आहे बघा. राज्यात आतापर्यंत विविध जिल्हा परिषदामध्ये सुमारे 3,000 ते 3,500 शिक्षकाची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने नियुक्त्या रखडल्या आहेत. उर्वरित शिक्षकाची नियुक्ती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. शाळा जूनमध्ये सुरू होतात. शाळा जूनमध्ये सुरू होतात तोपर्यंत उर्वरित शिक्षकाच्या नियुक्तीची कारवाई पूर्ण होईल. सोबतच बघा, रूपांतरित राऊंड आणि विथ इंटरव्ह्यू यांचा राऊंड कधीपर्यंत लागेल, तर शासनातर्फे निवडणूक आयोगाला जो काही प्रस्ताव सादर करण्यात आला आहे त्या अनुषंगाने आजपर्यंत कुठलाही प्रतिसाद आतापर्यंत मिळालेला नाही. नवीन त्या निवडणूक आयोगाकडून जो काय प्रस्ताव सादर केलेला आहे त्या प्रस्तावासंदर्भात आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे अपडेट बी आलेले नाही. मित्रांनो, संयम हा बाळगलाच पाहिजे. ज्या काही अभियोग्यताधारकांचे काटावर जर अपात्रता म्हणजे काटावर जर ते पात्र होऊ शकले नाहीत, अशा अभियोग्यताधारकांनी पुढच्या राऊंडमध्ये होण्याची शक्यता आहे. कारण रूपांतरित राऊंडच्या जवळपास 4,500 ते 5,000 जागा आणि त्याचसोबत याच्या 10% कपातीच्या जे काही राऊंड असेल तो असा एकूण असला याच्यात होण्याची शक्यता. आणि त्यासोबतच जे काही मुलाखत विथ इंटरव्ह्यूचा याच्यासुद्धा भरपूर जागा आहेत. एकूण या जागेचा विचार करता थोडा संयम हा ठेवलाच पाहिजे. कारण बघा, एक न्यूज बघा या ठिकाणी, सर्व्हर डाऊन, वेळेत अर्ज सबमिट न झाल्याने तरुणाची आत्महत्या. म्हणजे या तरुणाने पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी वयोमर्यादेची अखेरची संधी असल्यामुळे सर्व्हर डाऊन होते आणि वेळेमध्ये फॉर्म सबमिट न झाल्यामुळे तरुणांनी आत्महत्या केली. असले हे टोकाचे पाऊल उचलणे असले हे या प्रकारचे टोकाचे पाऊल उचलणे योग्य नाही. कारण शेवटी ही नोकरीच हा शेवटचा आयुष्य जगण्याचा पर्याय नाही आहे. हा प्रत्येकाने प्लॅन बी हा ठेवलाच पाहिजे. कारण ह्या नोकरीच हा सर्वोच्च पर्याय म्हणून ठेवू शकता, पण प्लॅन बी हा प्रत्येकाचा असला पाहिजे. कारण वय हे कुणाचे थांबत नाही. प्रत्येकाचे काळ हा कोणासाठी थांबत नसतो. वय हे झालेलं असं होत असते. शासनाचे जे काही जे नियम आहेत, ते ठरवून दिलेल्या अटी आहेत, त्याच्यात बसणे ते तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणून प्रत्येकाने विचार करावा आणि संयम हा ठेवावा. कुठल्याही भरतीच्या विद्यार्थी असो, कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा जो जो काही अभ्यास करणारा विद्यार्थी असो, प्रत्येकाने या गोष्टीवर विचार करणे तेवढेच महत्त्वाचे आहे.